दादा, काय त्रास आहे तुम्हाला? तुम्ही इथून रोज अपडाऊन करता, अ, काय त्रास होतोय तुम्हाला या वाहनांचा?
त्रास म्हणजे काय, तर जीव हातावर घेऊन आम्हाला चालावं लागतं इथे. त्या मोठ्या मोठ्या गाड्या येतात, त्या मोठ्या मोठ्या गाड्यामुळे भरपूर त्रास देतो. वरून तिथे ते स्पीड ब्रेकर पण तुटलेला आहे, गाडी काय तिथे स्लो होत नाही आहे आणि ती गाडी स्लो होत नसल्यामुळे आम्हाला इथं पळत यावं लागतं. पाणी पण साचलेलं आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे पाय घसरून पडण्याची पण शक्यता भरपूर आहे. खूप त्रास आहे मोठ्या गाड्यांमुळे. मी तर हँडिकॅप आहे आणि हँडिकॅपमुळे मला तर रस्ता लवकर क्रॉस करता येत नाही आहे.
त्यामुळे जीवाची भीती आहे.
जीवाची भीती खूप आहे, पण काय करणार, कामावर तर जावंच लागतं आम्हाला. आणि ट्रॅफिकमुळे तिथं बस स्टॉपवर जाण्यापर्यंत पण भरपूर त्रास होतो.
आपलं नाव काय?
माझं नाव पवन सरवदे.
बाबू, काय सांगशील, काय तुम्हाला त्रास होतो इथे?
शाळेत जाण्यासाठी उशीर होतो. त्या दिवशी मी इथून रस्ता क्रॉस करत होतो, ट्रक डा ट्रक ड्रायव्हरने बघितलं नाही, तो चढवणार होता माझ्यावरती. तर तेच प्रॉब्लेम आहे इथं, खूप जास्त ट्रॅफिक लागते. माझ्या छोट्या बहिणीला पण आणायला त्रा त्रास होतो आम्हाला खूप. आमचं भविष्य घडायच्या आधीच आमचं भविष्य संपेल.
ठाणे बेला हां ठाणे बेलापूर रोडवरील तुर्भे स्टोअर म्हणजे तुर्भे स्टेशन समोरील जो ब्रिज बनवायचा जो काम होता हे अनेक वर्षापासून रखडलेलं आहे. यात नेमकं काही तांत्रिक त्रुटी आहेत का राजकीय षडयंत्र आहे हे आता ते महापालिका अधिकारी आणि तेथील राजकीय व्यक्तींनाच माहिती आहे. परंतु तो जो ब्रिज रखडलेला आहे त्या ब्रिजमुळे ठाणे बेलापूर रोडची जी ट्रॅफिक आहे ती संपूर्णपणे इंदिरानगर, महापे, हनुमाननगर, आंबेडकरनगर, गणेशनगर या रोड रोडवरती वळवलेली आहे. त्याच्यामुळे या रोडवरून ये जा करणारे जे शालेय विद्यार्थी आहेत, वृद्ध व्यक्ती, महिला आहेत, या या रोडवरती बऱ्याच लोकांचा या ट्रॅफिकमुळे या ठिकाणी जीव गेलेला आहे. माझं आज आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून हीच विनंती आहे महानगरपालिका आणि ट्रॅफिक पोलीस यांना, जर येत्या पंधरा दिवसात या रोडवरची ट्रॅफिक ही जर कमी नाही झाली तर आम्ही येत्या काळामध्ये नवी मुंबईतील या तुर्भे झोपडपट्टी परिसरातील जनता घेऊन या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करू. आता या माध्यमातून मला सांगायचे, सत्तावीस तारखेला गणेशाचं आगमन आहे, त्याच्यानंतर नवरात्र उत्सव आहे. या ठिकाणी आगमन आणि विसर्जन हे दोन्ही सोहळे आम्ही कसे पार पाडणार, हिंदूंचे सण सण कसे साजरे करणार? म्हणून माझी महापालिका अधिकाऱ्यांना आणि ट्रॅफिक पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे, तात्काळ जर ही ट्रॅफिक दूर केली नाही तर आम्ही रास्ता रोको केल्याशिवाय थांबणार नाही.
आपलं नाव?
सिद्धाराम शिलवंत, नवी मुंबई उपशहर प्रमुख.